तर राज्यातील सिंचन घोटाळ्यासंदर्भात जलसंपदा विभागाचे तत्कालीन मुख्य अभियंता विजय पांढरे यांनी गंभीर आरोप केलेत. अजित पवार हे राज्यातील सिंचन घोटाळ्याचे खरे सूत्रधार होते. त्यावेळेला उच्चस्तरीय चौकशी नेमून त्यांच्यावर कारवाई केली असती तर अजित पवार हे तुरुंगात गेले असते. मात्र देवेंद्र फडणवीसांनी त्यांचे पाप लपवलं आणि त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाठिंबा दिला असं माजी अधिकारी पांढरे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्राच्या टेक्निकल कमिटीचा मी सदस्य होतो, त्याच्यामुळे महाराष्ट्रातली एस्टिमेट्स मी तपासली आहेत आणि त्यासंबंधीची काही पत्र, लेखी पत्र मी सचिवांना दिलेली आहेत की ज्याच्यामध्ये अत्यंत नियमबाह्य असे अनेक कामं करण्यात आलेली आहेत आणि करोडो रुपये नियमात बस बसत नसतानाही, टेंडर क्लॉजमध्ये बसत नसतानाही करोडो रुपये कसे काढून घेतलेले आहेत व ते करोडो रुपये काढून घेण्याच्या कागदपत्रांवर अजित पवारांची सुद्धा सही आहे. हे अजित पवारांच्या सही सहित मी सेक्रेटरींना ती पत्र दिलेली आहेत. ती पत्र जर तपासली तर चितळे साहेब जसं म्हणतात दोन दिवसात त्यांना जेलमध्ये टाकता येईल, मी सांगतो यांना दोन तासात जेलमध्ये टाकता येईल. तरी हा जो काही आज अत्यंत घाणेरडा राजकारणाचा प्रकार चालू आहे, जो जो देवेंद्र फडणवीसांनी चालू केलेला आहे आणि नरेंद्र मोदी त्याला पाठिंबा देत आहेत, या सरकारने त्वरित राजीनामा दिला पाहिजे. या सरकारला सत्तेवर राहण्याचा अजिबात अधिकार नाही आहे.